Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचा 94,473 मतांनी दणदणीत विजय. YAVATMAL वाशिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आज येथील दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदामातील मतमोजणी केंद्रावर झाली. एकूण 30 फेरीमध्ये झालेल्या या मतमोजणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उत्तमराव देशमुख विजयी झालेत. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते त्यांना विजयी झाल्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. मतमोजणी केंद्रावर पोलिसांच्या कडक सुरक्षा व्यवस्थेत सकाळी 8 वाजता मतमोजणीस सुरुवात झाली. सुरुवातीस टपाली मतपत्रिकांची मतमोजणी करण्यात आली. त्यानंतर मतपेट्या असलेली स्ट्रॉंग रूम उघडी करून मशीनची मोजणी करण्यात आली. एकूण 30 फेऱ्यांमध्ये मतदारसंघाची मतमोजणी झाली. त्यात सर्वाधिक मते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांना 5,94,807 मते मिळाली. उमेदवार आणि त्यांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे: राजश्री हेमंत पाटील महल्ले, शिवसेना, 5,00,334 मते. हरिसिंग हरिभाऊ नसरू राठोड, बहुजन समाज पार्टी, 17,396 मते. अनिल जयराम राठोड, समनक जनता पार्टी, 56,390 मते. अमोल कोमावार, हिंद राष्ट्रसंघ, 3,377 मते. Uttam Omkar Ingole, People's Party of India Democratic, 2,975 मते. धरम दिलीप सिंग ठाकूर, सन्मान राजकीय पक्ष, 4,555 मते मिळाली. अपक्ष उमेदवारांना पुढीलप्रमाणे मते मिळालीत. त्यात डॉक्टर अर्जुन कुमार सीताराम राठोड, अपक्ष, 1,863 मते. प्राध्यापक किसन रामराव अंबोरे, 1,720 मते. गोकुळ प्रेमदास चव्हाण, 1,094 मते. दीक्षांत नामदेवराव सवाईकर, 1,103 मते. नूर अली महमूद अली शाह, 1,958 मते. मनोज महादेवराव गेडाम, 2,794 मते. रामदास बाजीराव घोडाम, 6,781 मते. विनोद पंजाबराव नंदागवळी, 6,298 मते. संगीता दिनेश चव्हाण, 7,180 मते. संदीप संपत शिंदे, 5,514 मते मिळाली. एकूण 9,391 मतदारांनी नोटाला मतदान केले, तर टपाली मतपत्रिकेतील एकूण 71 मते ऐवध ठरली. मतमोजणी संपल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी संजय उत्तमराव देशमुख विजयी झाल्याची घोषणा केली आणि त्यांना विजयी झाल्याचे प्रमाणपत्र प्रदान केले. संपूर्ण मतमोजणीची प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडली.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.